बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. महायुती सरकारनं सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत जाहीरनाम्यामध्ये घोषणा केली होती. मात्र सत्तेत आल्यानंतर निधीचं कारण देत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाहीये. याच संदर्भात सातत्यानं विरोधकांकडून टीका होत असताना आज उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर अक्षरशः हात झटकलेत. त्यामुळे कर्जमाफीवरून पुन्हा एकदा राज्यामध्ये रणकंदन होण्याची शक्यता आहे.
दादा, शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावरती. जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं?
कुणी दिलं? कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिलं.
आता पुढची बातमी भारत पाकिस्तान तणावासंदर्भातली. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिम मुनीर यांनी पुन्हा एकदा भारताला धमकी दिली आहे. टिला फील्ड फायरिंग रेंज इथं पाकिस्तानी लष्कराच्या युद्ध सरावादरम्यान त्यांनी टँकरवर चढून भारताविरोधात आक्रमक वक्तव्य केले आहेत. भारतानं कुठलाही प्रकारचा हल्ला केल्यास त्याला पाकिस्तान चोख प्रत्युत्तर देईल असा इशारा मुनीर यांनी दिलाय. पुढची बातमी पाहूयात. भारतानं पाकिस्तानची पाणी कोंडी केल्यानंतर त्यांच्या नेत्यांचा थयथयाट सुरू झालाय. बिलावल भुट्टो पुन्हा एकदा बरळलेत. सिंधू नदीचं पाणी रोखलं तर भारताविरोधात युद्ध सुरू होईल अशी धमकी त्यांनी दिली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू नदी करार थांबवण्यासह अनेक कठोर निर्णय घेतलेत. त्यानंतर बिलावल भुट्टोंनी युद्धाची भाषा केली आहे.
हम जंग नहीं चाहते, मगर जो हमारा सिंधु पे हमला करे वो जंग का तैयारी करे.
पुढची बातमी पाहूयात. पहलगाममधील हल्ल्यात पाकिस्तानच्या कटाचे पुरावे मिळालेत असं एनआयएच्या सूत्रांमार्फत समजतंय. एनआयएच्या अहवालात पाक विरोधात पुरावे मिळाल्याचा उल्लेख असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा प्राथमिक तपास अहवाल एनआयएकडून तयार करण्यात आलाय. दहशतवादी पहलगाममध्ये कसे आले, कोणत्या मार्गाचा वापर केला गेला, बेताब व्हॅलीमध्ये कशी शस्त्र लपवली याचाही उल्लेख या अहवालात करण्यात आलाय. एनआयएच्या अहवालात काय म्हटलंय पाहूयात. लष्कर ए तोयबा, आयएसआय, पाक आर्मीच्या षडयंत्राचे पुरावे सापडले. दहशतवाद्यांनी बेताब व्हॅलीमध्ये शस्त्र लपवली होती. पाकिस्तानचे नागरिक हाशिम मुसा आणि आलाभाई उर्फ तल्लाभाईचा उल्लेख. दहशतवादी pok मध्ये आपल्या हँडलर सोबत संपर्कात होते. आयएसआयच्या इशाऱ्यावरून लष्कराच्या हेडक्वार्टरमध्ये षडयंत्र रचलं गेलं.
पुढची बातमी पाहूयात. भारताकडून हल्ल्याच्या भीतीने पाकव्याप्त काश्मीर अर्थात POK मध्ये भीतीचं वातावरण आहे. POK मध्ये पर्यटकांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. जवळपास 1000 मदरसे बंद करण्यात आलेत. हॉटेल्स आणि गेस्ट हाऊसमध्ये सैन्य पाहायला मिळत आहे. भारताच्या भीतीमुळे POK मध्ये आणीबाणीसारखी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव आता वाढत चाललाय. अशातच आता पाकिस्ताननं FM radio स्टेशन्सवर भारतीय गाण्यांवर बंदी घातली आहे. त्यामुळे यापुढे पाकिस्तानी FM वर भारतीय गाणी ऐकू येणार नाहीत. पाकिस्तान ब्रॉडकास्ट असोसिएशननं हा निर्णय घेतलाय. पुढची बातमी पाहूयात. राजस्थानच्या जैसलमेरमधून एका पाकिस्तानी गुप्तहेराला बेड्या ठोकल्यात. सुरक्षा एजन्सींनी याला एका महिन्यापूर्वी अटक केली होती. मात्र चौकशीत नव्या गोष्टी उघड झाल्यात. पठाण खान असं पकडण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तो जैसलमेर जिल्ह्यातील मोहनगड नहरी परिसरातील रहिवासी आहे. आरोपी पठाण खान पाकिस्तानी गुप्तहेर एजन्सी ISI सोबत काम करत होता. त्यानं भारत पाक सीमेलगत असलेल्या संवेदनशील भागांची माहिती ही पाकिस्तानला पुरवली. पाहुयात कोण होता हा गुप्तहेर आणि तो कशा पद्धतीनं काम करत होता. जैसलमेरमधून पठाण खान नावाच्या पाकिस्तानी गुप्तहेराला अटक करण्यात आली. 2019 मध्ये पाकिस्तानमध्ये प्रवास केला, त्या ठिकाणी ISI सोबत संपर्क केला. भारतात परतल्यानंतर आपलं गुप्तहेर नेटवर्क सक्रिय केलं. सीमावर्ती भागांवर लक्ष ठेवून पाकिस्तानला फोटोज, व्हिडिओज पाठवत होता. पैसे मिळवण्यासाठी इंटरनेट आणि फोनद्वारे संपर्क करत होता. पुढची बातमी पाहूयात. शत्रू कधीही मित्र असू शकत नाही हे चीनने राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी हे सिद्ध केलंय. चीननं पाकिस्तानला मदतीचा हात पुढे केलाय. चीनचे राजदूत जियांग झेडोंग यांनी इस्लामाबादमध्ये पाकचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांची भेट घेतली. त्यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात 27 पर्यटकांचा मृत्यू झाला असूनही चीननं पाकिस्तानाला पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलं. त्यावरून भारताविरुद्ध चीनची रणनीती ही बदलणार नाहीये हेच दिसून येत आहे. तर इथून पुढे पाहूयात वेगवान स्वरूपातल्या बातम्यांचा आढावा. पाकिस्तानच्या कुरापती अजूनही सुरूच आहेत. पाकिस्तानकडून LOCवर पुन्हा गोळीबार करण्यात आलाय. पाकिस्तानने पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय.
पाकिस्तानला धडकी भरवणाऱ्या राफेलमध्ये ब्राह्मोस NG क्षेपणास्त्र बसवलं जाणार आहे. त्यामुळे राफेलची मारक क्षमता आणखी वाढणार आहे. ब्रह्मोस NG क्षेपणास्त्र वजनानं हलकं, वेगवान आणि तितकंच घातक आहे. ब्राह्मोस NG क्षेपणास्त्र हवा, जमीन, समुद्र आणि पाणबुडीवरून डागता येणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतावर सायबर अटॅकचा धोका निर्माण झालाय. भारतावर 10 लाखांहून अधिक वेळा सायबर हल्ले करण्यात आलेत. पाकिस्तानसह अन्य देशांमधील भारतीय वेबसाईट आणि पोर्टल्सला लक्ष्य करण्यात आलंय. अनेक हॅकिंग गटांनी इस्लामिक गट असल्याचा दावा केलाय. अझरबैजान देशानं पाकिस्तानला खुला पाठिंबा दिलाय. पहलगाम हल्ल्याची आंतरराष्ट्रीय चौकशी करण्याची मागणी अझरबैजाननं केली आहे. युद्धाऐवजी संवादातून तोडगा काढण्यावर भर देण्याचं आवाहनही अझरबैजाननं केलंय. यापूर्वी तुर्की आणि चीनने पाकिस्तानला पाठिंबा दिलाय. भारताकडून हल्ल्याच्या भीतीने पाकव्याप्त काश्मीरमध्ये भीतीचं वातावरण आहे. POK पर्यटकांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. जवळपास 1000 मदरसे बंद करण्यात आलेत. हॉटेल्स आणि गेस्ट हाऊसमध्ये सैन्य पाहायला मिळत आहे. भारताच्या भीतीमुळे POK आणीबाणीसारखी परिस्थिती आहे. हाफिज सईद पुन्हा एकदा भारताच्या रडारवर आलाय. हाफिज सईद मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आहे. सध्या तो पाकिस्तानी सैन्याच्या कडेकोट बंदोबस्तात राहतोय. त्याच्यावर अमेरिकेनं 50 कोटींचं बक्षीस जाहीर केलंय. लष्कर ए तोयबचा संस्थापक हाफिज सईद हा 2008च्या मुंबई हल्ल्याचा मास्टर माइंड आहे. श्रीनगरमध्ये NIA DG Sadanand दातेंची अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक सुरू आहे. कालपासून सदानंद दाते श्रीनगरमध्ये आहेत. त्यांनी पहलगाम हल्ल्याच्या ठिकाणची पाहणी केली. आता टॉप 50 मधूनच पाहूयात इतर राजकीय बातम्या. चुन चुन कर मारो, मात्र आधी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी राजीनामा द्यावा अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे. दिल्लीत हल्ले घडले तेव्हा शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला गेला. आता मात्र पुलवामा, पहलगाम, उरीसाठी गृहमंत्री जबाबदार असलेल्या शहांचा राजीनामा घ्या असं आवाहन त्यांनी सरकारला केलंय. मंत्री जयकुमार गोरे बदनामी प्रकरणात रामराजेंना चौकशीसाठी समन्स बजावण्यात आलाय. सातारच्या वडूज पोलिसांनी रामराजेंना समन्स बजावलाय. उद्या सकाळी 11 वाजता पोलीस ठाण्यात उपस्थित राहण्याचे आदेश रामराजेंना देण्यात आलेत. यामुळे रामराजे नाईक निंबाळकरांना मोठा धक्का मिळालाय.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये भाजपचा झेंडा क्रमांक 1 वर राहिला पाहिजे. निवडणुकीत कोणावरही अवलंबून राहण्याची वेळ येऊ नये असं विधान खासदार अशोक चव्हाणांनी केलंय. अप्रत्यक्षपणे त्यांनी स्वबळाचा नारा देत शिवसेना आणि राष्ट्रवादी या मित्रपक्षांना आव्हान दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचे वडील माजी आमदार अरुण काका जगताप यांचं गुरुवारी रात्री पुण्यात निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर रुबी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. त्यांच्यावर अहिल्यानगरच्या अमरधाम इथं दुपारी 4 वाजता अंतिम संस्कार करण्यात येतील. पंकजा मुंडे यांना फोन करून अश्लील वक्तव्य करणाऱ्या आणि मेसेजेस पाठवणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. पुण्यातून आरोपी अमोल काळे याला अटक करण्यात आली आहे. तो बीड जिल्ह्यातील असल्याची माहिती आहे. महाराष्ट्र सायबरने भोसरी पोलिसांच्या मदतीनं ही अटक केली आहे. तर ठाण्यातून एक मोठी बातमी आहे. ठाण्यात मेट्रोचं काम सुरू असताना क्रेन थेट कारवर कोसळली आहे. या दुर्घटनेत कार चालकाचं कुटुंब थोडक्यात बचावलंय. ठाण्याच्या कापूरबावडी परिसरातील ही घटना आहे. रमेश म्हात्रे नामक इसम घोडबंदरवरून भाईंदरच्या दिशेने जात असताना ही दुर्घटना घडली आहे. मेट्रोच्या कामामुळे आता वाहन चालक सुरक्षित नाहीयेत का असा सवाल देखील उपस्थित झालाय.
गणे मागे हो, गणे मागे हो. हो, तुमची गाडी आहे.
प्रकार असा झाला, आम्ही येत होतो तर ते क्रेनचा पार्ट आहे ना, तो सडनली पडला गाडीवर.
तुम्ही कुठून कुठे चाललेले?
मी डोंबिवलीवरनं घरी भाईंदरला चाललो. माझे उपाययोजना ह्यांना मेंटेन केले पाहिजे. अजून काय उपाययोजना? जीव वाचला, अजून काय पाहिजे?
ठाण्यात सध्या मेट्रो 4चं काम सुरू आहे. आपण बघू शकतो की मेट्रो 4चा जे काय पिलर आहे, ह्या पिलरमध्ये हे माजीवडा आणि कापूरबावडी या ठिकाणी जंक्शनचं काम सुरू आहे. खास करून जो घोडबंदर रोडला जाणारा पिलर आहे, त्या पिलरच्या या ठिकाणात क्रेनचं काम सुरू होतं. सकाळी 11च्या सुमारास ही सदरची घटना घडलेली आहे. क्रेनचा काही भाग आहे हा एका चारचाकी गाडीवरती कोसळला, परंतु सुदैवानं चारचाकी गाडीतले जे काही कुटुंबीय आहे ते वाचलेले आहेत. हा जो काही पिलरचा भाग होता किंवा मग क्रेनचा भाग होता, हा पडल्यानंतर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी निर्माण झाली होती आणि वाहतूक कोंडी जरी हटवण्यात आली असली तरी देखील जे काही म्हात्रे कुटुंब आहे भाईंदरला जाणार होता, यांचा मात्र जीव वाचलेला आहे. क्रेनचा काही भाग कोसळल्यानंतर या ठिकाणी जरी सर्व यंत्रणा कामाला लागली असली तरी देखील भविष्यामध्ये असा अपघात घडू नये अशी मागणी जे काही प्रवासी प्रवास करताय असं त्यांनी केलेली आहे. कॅमेरामॅन सचिनचा विकास काटे, Saam TV news, Thane.
तर टॉप 50 मधून पाहूयात इतर वेगवान स्वरूपातल्या बातम्या. मे महिना उजाडला तरी लाडक्या बहिणींना अजूनही एप्रिलच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता खात्यात कधी जमा होणार याबाबत अजूनही स्पष्टता नाहीये. एकीकडे महिला आणि बाल विकास विभागानं कामगिरीत प्रथम क्रमांक पटकावलाय, दुसरीकडे लाडक्या बहिणी मात्र एप्रिल महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेतच आहेत.
दिल्लीतील पावसाचा विमान वाहतुकीवर परिणाम झालाय. आमची ग्राउंड टीम सर्व संबंधित यंत्रणांसोबत समन्वय साधून प्रवाशांचा प्रवास सुकर करण्यासाठी प्रयत्नशील आहे, असं विमानतळ प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. प्रवाशांनी त्यांच्या संबंधित विमान कंपनीसोबत संपर्क साधून प्रवाशांसंदर्भात चौकशी करावी, असं आवाहनही करण्यात आलंय. पुण्यातून सोलापूरकडे जाणाऱ्या वाहन चालकांसाठी 25 किलोमीटर नवीन महामार्ग बांधण्यात येणार आहे. या मार्गावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी हडपसर ते यवत या 6 पदरी उन्नत महामार्गाला राज्य सरकारने मान्यता दिली आहे. या कामाला 5300 कोटी रुपयांच्या प्रस्तावाला मान्यता दिली असून या महामार्गाचं काम लवकरच सुरू करण्यात येणार आहे. मृत मतदारांच्या नावे बनावट मतदान केल्याच्या तक्रारीनंतर निवडणूक आयोगाने यावर तोडगा काढलाय. आयोग इलेक्ट्रॉनिक पद्धतीने मृतांच्या नावांची यादी महानिबंधकांकडून मागवणार आहे. यादी आल्यानंतर बूथ स्तरावरील अधिकाऱ्यांकडून खातरजमा केली जाईल. यानंतर त्या व्यक्तीचं नाव यादीतून कायमचं गाळलं जाईल. सोन्याची मागणी घटली आहे. जानेवारी ते मार्च तिमाहीत सोन्याची मागणी 15% घसरून 118.1 टनांपर्यंत खाली आली आहे. वाढत्या किमतींमुळे सोन्याचं मूल्य 22% वाढून 94.30 कोटी रुपये झालं असलं तरी एकंदर मागणी घटली आहे, असं जागतिक सुवर्ण परिषदेनं सांगितलंय. दिल्ली NCR मध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. या पावसामुळे तापमानात मोठी घट झाली आहे. यामुळे उकाड्यापासून दिल्लीकरांना दिलासा मिळालाय. तसंच उत्तरेकडील राज्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुण्यात गेले काही दिवस पाऱ्याने 40 पार केली आहे. मात्र आता ढगाळ वातावरण तयार झालं असून आज संध्याकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये देखील पावसाची शक्यता असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना तसंच धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये विजांसह पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात पारा 40 अंशांच्या वर गेलाय, तर सूर्यदेवाचा प्रकोप पुण्यात सुरूच आहे. पुण्याचा पाराही 43 अंशांवर राहिलाय. मध्य महाराष्ट्राचा विचार करता सर्वाधिक 44 अंश तापमानाची नोंद जळगावमध्ये झाली आहे. राज्यातील काही भागात उष्ण आणि दमट हवामान असल्याचा आज संध्याकाळी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून मुंबई आणि ठाण्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून उकाड्यापासून हैराण मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. उत्तराखंडमधील केदारनाथ धामचे दरवाजे आज उघडण्यात आलेत. हिवाळ्यातील 6 महिन्यांच्या विश्रांतीनंतर केदारनाथ मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी उघडले जात आहेत. यावेळी मंदिराला रंगीबिरंगी फुलांनी सजवण्यात आलंय. हे सजवलेलं मंदिर पाहून भक्तांच्या डोळ्यांचं पारणं फिटतंय.
केदारनाथमध्ये भाविकांची तुफान गर्दी पाहायला मिळते. मंदिराचे दरवाजे उघडण्यापूर्वीच भाविकांनी या महत्त्वपूर्ण घटनेचे साक्षीदार होण्यासाठी आणि प्रथम दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. पारंपरिक विधी आणि वैदिक मंत्रांचं पठण करत दरवाजे उघडले गेले. मावळच्या शिळीम गावचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ मंदिराचा जीर्णोद्धार मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते महापूजाही करण्यात आली. दरम्यान यावेळी संपूर्ण गावातून कळस मिरवणूक काढण्यात आली आहे. महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.